प्रेक्षको, गातेस गावामध्ये एक धाडशी दरोडा पडलेला आहे. ज्यांच्या घरी हा दरोडा पडला आहे ते आज MASHAL स्टुडिओमध्ये आहेत आणि ते आपल्याला माहिती देत आहेत. नितेशजी, नेमकं काय घडलं?
नमस्कार, मी नितेश श्याम पाटील, राहणार गातेस खुर्द. रात्री 8च्या सुमारास आम्ही भावेघर इथे जेवणानिमित्त गेलो होतो. तर 8 ते 11च्या ह्या पिरियडमध्ये अज्ञात व्यक्तींनी पाठीमागचा दरवाजा तोडून घरात एंट्री मारली. CCTV असताना पण CCTVचे कॅमेरे, CCTVचं फुटेज बॅकअप सर्व काढून फेकून चोरून नेलं आणि सगळ्या रूमचे दरवाजे, हे कपाटं फोडून, सगळ्या रूमचे कपाटं फोडून त्यामधले जवळजवळ 22 तोळं सोनं आणि 8.5 लाखापर्यंत कॅश होती, ती चोरांनी लंपास करून चोर पळून गेलेले आहेत.
तुमचा कोणावर संशय?
संशय प्रायमरी तर आता सध्या कोणावर घेऊ शकत नाही, पण माझी सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की पोलीस डिपार्टमेंटला, यंत्रणाला, आपल्या सगळ्यांना की सर्व मेहनत करून या 10-15 वर्षामध्ये केलेलं होतं, सर्व हे उभं केलं होतं, ते तात्काळ त्यांनी मला परत रिटर्न द्यावा अशी.
काय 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 चोरले गेले?
मेन तर प्रायोरिटी याच्यात सोनं चोरलं, जे मिसेसचा हार होता 3.5 तोळ्याचा, गंठण होती 12 तोळ्याची, कानातले 2 रिंग होते, आईचं मंगळसूत्र होतं आणि माझी एक छोटी मुलगी आणि मुलगा आहे त्यांच्या 2 चैन होत्या आणि 2-3 अंगठ्या होत्या त्याच्यामध्ये. असं एकूण ते 22 तोळ्यापर्यंत होतं टोटल. सकाळी कॅल्क्युलेट केलं आम्ही तेव्हा.
आणि काही रोकड?
रोकड जवळजवळ 8.5 लाखापर्यंत होती, ती सर्व गेलेली आहे.
सर्व गेलेली आहे.
हो.
म्हणजे साधारणतः किती वाजेच्या दरम्यान घडलं आहे
हे? माझ्या मते आम्ही 8ला घर सोडलं होतं आणि 11ला रिटर्न आलो होतो, म्हणजे जवळजवळ 8:30 ते 10:30 म्हणजे 2-2.5 तासामध्ये घडलेलं आहे.